Real Academy presents science hybrid program आता तुमच्या घरी. जेईई, नीट, एम एच टी C E टीसाठी प्रवेश घ्या आणि मिळवा अकरावी बारावी सायन्स संपूर्ण कोर्स अगदी मोफत. नव्वद टक्केपेक्षा अधिक गुण मिळवलेल्या विद्यार्थ्यांना विशेष सवलत. होतकरू विद्यार्थ्यांसाठी विद्यार्थी दत्तक योजना. संपर्क ऐंशी सत्तर पस्तीस एकोणीस शून्य तीन.
कसाल ढोकमवाडी, मुंबई गोवा महामार्गावर कसाल ढोकमवाडी या भागामध्ये. दर्शको, आपण या ठिकाणी पाहू शकतो हा डोंगर या ठिकाणी आणि हा डोंगर खचलेला आहे. या ठिकाणी आपण पाहू शकतो बरीचशी झाडं जी आहेत ती हळूहळू ही माती खचल्यामुळे खाली आल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळते. आपण या ठिकाणी पाहतोय बरीचशी झाडं या पावसामध्ये ही माती जी आहे, तो डोंगर जो आहे तो खचलेला आहे आणि ती माती देखील खाली येते. ही मोठे मोठे दगड देखील आपण पाहू शकतो, माती खचते आणि हळूहळू खाली येतानाचं चित्र आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय. बाकीची झाडं देखील आपण पाहू शकतो, काही झाडं देखील आहेत ती माती तिकडची खचल्यामुळे झाडं देखील त्या मातीसोबत खाली आली आहेत. आपण या ठिकाणी रस्त्यावर पाहू शकतो पावसामध्ये बरीचशी माती खाली आलेली आहे आणि सगळा चिखल ह्या रस्त्यावर झालेला आहे. या ठिकाणी प्रशासनाकडून बॅरिकेड लावण्यात आले आहेत, कोणतेही म्हणजे अपघात होऊ नये, गाड्या स्लिप होऊन अपघात होऊ नये यासाठी बॅरिकेड्स देखील प्रशासनाकडून राव-, लावण्यात आलेले आहेत. काही स्थानिक लोक आपल्या सोबत आहेत, आपण थेट त्यांच्याकडे जातोय. नेमकी काय त्या दिवशी परिस्थिती होती ती आपल्याला जाणून घ्यायचं आहे. अगदी मागच्या रविवारी देखील पूल आला होता आणि पूर आला होता आणि आता देखील पावसाची चिन्ह आपल्याला पाहायला मिळतात. मुसळधार पाऊस कोकणामध्ये, अ, या ठिकाणी कोसळतोय आणि याच पावसामध्ये मागच्या वेळी ही माती खाली आली होती आणि अपघात देखील घडले होते. काही स्थानिक ग्रामस्थ आहेत आपल्यासोबत. अ, सर, काय सांगाल, या ठिकाणी ही दरड जी आहे ती कुठेतरी हळूहळू कोसळायची चिन्ह आपल्याला पाहायला मिळत आहेत. माती या ठिकाणी रस्त्यावर आली होती, नेमकं काय घडलं होतं त्यावेळी?
इथे भयानक अवस्थेत पाऊस आला होता. पाऊस पडल्यावर पूर्णतः डोंगर खचून पूर्ण माती या रोडवर आली होती. मुंबई गोवा हायवे याच्यावर आली होती. त्यामुळे ते येण्या जाण्याला भयानक त्रास होता लोकांना. जे सी बीच्या सहाय्याने ही सगळी माती हटवली गेली आणि पूर्ववत रस्ता करण्यात आला. तरी पण आमच्या कसालवासियांमार्फत असं म्हणणं आहे की की पूर्णतः डोंगर कट करून माती एका साईडला टाकून लोकांना येण्या जाण्यासाठी ओपन करून ठेवावं रोड.
बरं, आ-, आपण मगाशी म्हणलं की गाड्या देखील काही स्लिप झाल्या होत्या या ठिकाणी.
हो, जवळजवळ पंचवीस तीस जण यावर स्लिप होऊन पडलेले आहे. काही जणांची दुखापत झालेली आहे भयानक प्रमाणात. हे सगळं शासनाने याच्याकडे लक्ष द्यावा एवढीच विनंती आहे.
अ, निश्चित तर या ठिकाणी आपण पाहू शकतो बॅरिकेड्स देखील आहेत या ठिकाणी लावण्यात आलेले आहेत. अ, कारण रस्त्याची माती कधी दे-, डोंगराची माती कधी देखील रस्त्यावर येऊ शकते, यासाठी हे बॅरिकेड्स जे आहेत या ठिकाणी लावण्यात आलेले आहेत. परंतु रात्रीच्या वेळी बऱ्याचदा हे बॅरिकेड दिसत नाहीत.
त्यामुळे या ठिकाणी सिग्नल लावण्यात यावे, जेणेकरून प्रवाशांना, येणारे जाणारे जे प्रवासी आहेत त्यांना हा सिग्नल देखील आणि भविष्यात होणारे अपघात आहेत ते देखील या ठिकाणी टा-, टाळण्यात येतील. राजेश हेदळकरसह चिन्मय घोगळे, कोकणशाही, कसाल.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.